नमस्कार, सुभाष शिंदे, मेकअप आर्टिस्ट. आज आपण ऑफिस लुकबद्दल बोलूया. ऑफिस लुक याचा मेकअप असा असतो की जेव्हा तुम्ही सकाळी निघता आणि संध्याकाळपर्यंत तुम्हाला तो फ्रेश ठेवणं हे खूप जरुरी असतं, कारण दिवसभर तुमच्या मीटिंग्स असतात, तुमचे खूप सारे असे क्लायंटबरोबर मीटिंग्स चालू असतात आणि गोष्टी असल्यामुळे तुम्हाला दिवसभरामध्ये प प्रत्येक वेळेला आणि सारखा सारखा मेकअप करायला वेळ मिळत नाही. जेव्हा तुम्ही सकाळीच जो मेकअप करता तो अशा पद्धतीने झाला पाहिजे की जो दिवसभरामध्ये तुम्हाला सारखं टचअप करायची टचअप करायची गरज नाही पडली पाहिजे आणि दिवसभर तुम्ही फ्रेशच दिसले पाहिजेत. त्यासाठी तुम्ही लिपस्टिक्स कलर आणि आयशॅडो कलर असे काय यूज करायला हवेत की जे दिवसभरामध्ये तुम्हाला कुठेही डलनेस येता कामा नये किंवा तुम्ही असे सो चेहरा असा तुमचा उतरलेला वाटला वाटता कामा नये, नेहमी टवटवीत वाटला पाहिजे. त्यासाठी आपण लिपस्टिक्स आणि आयशॅडोबद्दल बोलूया. आयशॅडो तुम्ही असे पिंक कलर आणि थोडासा त्याच्यामध्ये पर्पल कलर्स वगैरे मिक्स कराल, हलकासा ब्लूइश कलर, त्याच्यामुळे तुमचा लुक फ्रेश वाटेल न पूर्ण दिवसभरामध्ये. आणि त्याला थोडंसं स्मज करा, जे दोन दोन कलर मिक्स करून अगर तुम्ही स्मज करता आयशॅडोवरती तर तुमचं प डोळे नेहमी असे उठून आणि उठून दिसतात, असे फ्रेश वाटतात. आणि लिपस्टिकवर जर तुम्ही येताय तर ती लिपस्टिकसुद्धाही तुम्ही मॅट कलर्स वापरा पावसाळ्यामध्ये, कारण तुमचं दिवसभरामध्ये तुम्ही बोलतात, जेवता, पा पाणी पिता, चहा कॉफी चालू असते तुमची, तेव्हा ते नेहमी स्प्रेड होऊन लिपस्टिक लाईट होते आणि तुम्ही प्रत्येक वेळेला बाथरूममध्ये जाऊन तुम्ही लिपस्टिक नाही लावू शकत. मॅट कलर हे याच्यामुळे जास्त वेळ फेसवरती टिकतात, जास्त वेळ फेसवरती राहतात. त्यामुळे तुम्ही नेहमी प्रयत्न करा की मॅट कलर्स वापरायचे, जे जेणेकरून ते स्प्रेड नाही होणार.